प्यारनबाई कराडकर जगात, हो जगात मी गाजली आलो आणि तुम्ही मला सरकार असं ठेवते. दही दूध लोणी गोरस घ्या ग डोईवरच्या घागरी. मला बोलता येत नाही, चालता येत नाही, तरी या रावटीला बसतोय मी. हात गेले, पाय गेले, सारे गेले. अरे जाताना तरी द्या पेन्शन. राहिलं सारं दहा पाच वर्षाचं. खाईल ती वर्ष दोन वर्ष प्यारनबाईंच्या मुखात जाईल असं तरी करा लवकर सोयी. एवढं माझं हात जोडून सांगणं आहे. नमस्कार मंडळी, हे प्यारनबाई रावठी लावून बसलेली आहे. जवळजवळ पंच्याहत्तर माझं वय आहे. हात गेले, पाय गेले, सारे गेले, पण ह्या कलावंतांची किंमत कुणीही करत नाही. तर एक सांगणं आहे, या पंच्याहत्तर वर्षात मला मानधन नाही, मला वाटेल त्या गोष्टीची काही दिलेली नाही. तर हे असं जीवन माझं जगलेलं आहे. तर सरकारला सांगणं, हात नाही पाय नाही तरी रावठी लावून बसतो. का बसतो? की प्यारनबाईंची ही द दशा कुणी जरी नाही काही दिलं तर कोण म्हणलं हात मोडलं, पाय मोडलं, मेली गेली. पण सरकारला खरं वाटण्यासाठी हे रावठी लावून प्यारनबाई बसत्या. पण ह्या प्यारनबाईंची इतकी हालत आहे की या करोना काळात म्हणा, ह्याच्यात म्हणा, सर्व लोकांचं हाल झालेलं आहेत आणि आमचं बी हाल झालेलं आहेत. पण सरकारनं थोडी का होईना पण ह्या कलावंतांची म्हणा किंमत करावी आणि ह्या प्यारनबाईंना मानधन नाही, माझं ही नाही, काय ते काहीच मला मिळालं नाही. तर एवढंच माझं सांगणं आहे हात जोडून, ह्या प्यारनबाईंचं मानधन माझ्या ह्या पॅकेजचं मला अजून मिळालं नाही. अहो मागून खाणाऱ्या लोकांना तुम्ही मंजूर केली पेन्शन आणि एवढ्या वर्षात माझी पेन्शन नाही, काही नाही. का काय केलं प्यारनबाईंना? मी कलावंत आहे, कलावंत असून मला अशी जागेला तुम्ही ठेवली. इतकं हाल वनवास असून मी तर रावठी लावून बसतोय. तर ह्या प्यारनबाईंना लवकर पॅकेज आणि लवकर माझं मानधन आणि सरकारनं काय प्यारनला करायचं आहे. ऐंशी पंच्याऐंशी वय असताना या ठिकाणी मी रावठी लावून बसतोय, कोणी सुद्धा नाही. का नाही? तर एक नावासाठी नावासाठी प्यारनबाई कराडकर जगात, हो जगात मी गाजलेलो आणि तुम्ही मला सरकार असं ठेवते तर या हालातनं हालातनं तुम्ही मला मंजूर होय माझी पेन्शन पॅकेज आणि वाटेल ती माझी. मला बोलता येत नाही, चालता येत नाही, तर या रावटीला बसतोय मी. तर लवकर सरकारनं माझी प्यारनबाईंची दक्षता घ्यावी. खाईल ती वर्षे दोन वर्षे प्यारनबाईंच्या मुखात जाईल असं तरी करा. लवकर सोयी सोयी करा लवकर आणि मला लवकर मंजूर करून या जाग्याला विट्याच्या प्यारनबाईला कळलं पाहिजे की खरंच सरकारनं मंजूर केलेली आहे.